Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. 26 जून 2024 रोजी होऊ घातलेली नाशिक विभाग शिक्षण विधान परिषद निवडणूक ताकदीनं लढवणार असल्याचे विधान महाराष्ट्र राज्य पणन महामंडळाचे विद्यमान अध्यक्ष प्राध्यापक श्री दत्तात्रय भाऊसाहेब पानसरे यांनी केलंय. घारगाव, तालुका श्रीगोंदा येथील सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेले पानसरे यांनी अतिशय लहान वयात आपल्या राजकीय, सामाजिक कार्याला सुरुवात केली. अकल्पित नेतृत्वगुण, उत्तम प्रतीचं संघटन कौशल्य, धडाडीनं काम करण्याची वृत्ती या गुणांमुळे कुठलाही राजकीय वारसा नसताना एक सामान्य शिक्षक ते पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, अहमदनगर जिल्हा सहकारी बँक संचालक, महाराष्ट्र राज्य पणन महामंडळ मुंबईचे विद्यमान अध्यक्ष अशा विविध पदांवरती काम करण्याची संधी त्यांना मिळाली आहे. या पदांवरती काम करत असताना अतिशय अभ्यासपूर्वक विविध प्रश्नांची सोडवणूक करून जनतेला न्याय देण्याचं काम त्यांनी केलंय. सन 1999पासनं ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे व्यावसायिक अभ्यासक्रम देणाऱ्या महाविद्यालय अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यामध्ये सुरू करून खऱ्या अर्थानं ज्ञानगंगा खेडोपाडी पोहोचवण्याचं काम त्यांनी केलंय. त्याअंतर्गत राज्यभरामधनं हजारो विद्यार्थी दर्जेदार शिक्षण घेत आहेत आणि स्वावलंबी बनून जीवन जगतायत. समाजाला खरी दिशा देणाऱ्या शिक्षक बंधू भगिनींचे वर्षानुवर्ष शासन दरबारी अनुदान, पेन्शन, नियुक्ती, संच मान्यता, वैद्यकीय प्रतिपूर्ती तसेच शाळाबाह्य कामकाज असे अनेक विविध प्रश्न प्रलंबित आहेत. या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी नाशिक विभागामधील अनेक शिक्षक बंधू आणि भगिनी यांच्या आग्रहाखातर आपण ही निवडणूक लढवत आहोत, असं पानसरे यांनी म्हटलंय. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.